विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर पंडित विद्यासागर. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. या विज्ञान प्रसाराच्या अंतर्गत आपण विद्यावाणीवर एक अनोखा कार्यक्रम करत आहोत. SRTM युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी लिहिलेल्या ओवी गाऊ विज्ञानाची या पुस्तकाचा आस्वाद आपण घेणार आहोत. या पुस्तकात सरांनी ओवीच्या स्वरूपात विज्ञानाच्या संकल्पना समजावल्या आहेत. ओवी गाऊ विज्ञानाची या श्राव्य मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत रॉबर्ट बॉईल यांच्याविषयी. त्यांचा कालखंड होता इसवी सन 1627 ते इसवी सन 1691. श्रोते हो, कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी बॉईल हे नाव ऐकलेलं असतं, कारण त्यांना Boyle's Law किंवा बॉईलचा नियम हा त्यांच्या अभ्यासक्रमात असतो. ज्यांच्या कार्याचा परिपाक म्हणून हा नियम तयार झाला तेच हे शास्त्रज्ञ रॉबर्ट बॉईल. सुरुवातीला ऐकूयात ओव्या. रसायनशास्त्राला पायाभूत मूलद्रव्य संयुगाची संगत, असे जो भेद त्यात बॉईल महाभागे जाणीला. याच्या बुद्धीची झेप अफाट, होई प्रगट बालवयात. बालज्ञानी बिरुद अनवट, असे त्याला लाभले. बुद्धिचातुर्य ओळखिले, 9 वर्षे वय झाले. नियम सर्व बाजूस सारिले, महाविद्यालयी प्रवेशी. रसायन प्रक्रियेचे गुपित, सहज सोडवी देऊनी रीत. विश्लेषणावरी भर देत, अद्भुत कार्य करीतसे. वायूंचे वर्तन अभ्यासून, जाणी त्यांचे नियमन. नियमांचे करीती पालन, बॉईलसे नामतया.
आता माहिती ऐकूया. रसायनशास्त्र हे अतिप्राचीन मानले जाते, तरीही 18व्या शतकापर्यंत या शास्त्राचे प्रमाणीकरण झाले नव्हते. रासायनिक क्रियांचा उपयोग करून धातू बनवण्याची रीत अनेक शतके मानवाला ठाऊक होती. परंतु रासायनिक प्रक्रिया या काही नियमांवर आधारित आहेत याबद्दल मात्र अज्ञान होतं. बॉईल हा शास्त्रज्ञ त्याने केलेल्या रसायन क्रियांच्या प्रमाणीकरणाबद्दल प्रसिद्ध आहे. पृथ्वीभोवती वातावरण आहे आणि त्यामध्ये निरनिराळ्या प्रकारचे वायू समाविष्ट आहेत याविषयी थोडीफार माहिती त्या काळी होती. परंतु या वायूंच्या वर्तनाचे काही नियम असू शकतात ही कल्पना बॉईल यांनाच सुचली. त्याचा अभ्यास करून त्यांनी वायूंच्या वर्तनाचा नियम शोधला आणि तोच हा बॉईलचा नियम म्हणून जगप्रसिद्ध असलेला नियम. आता आपण बॉईलची थोडीशी पार्श्वभूमी जाणून घेऊया. सधन कुटुंबामध्ये जन्मलेल्या रॉबर्ट बॉईल यांच्या बुद्धीची झेप अफाट होती. वयाच्या 9व्या वर्षीच त्यांच्या बुद्धीची चुणूक लोकांच्या लक्षात आली. विज्ञान संशोधनाची प्रेरणा त्यांना फ्लॉरेन्स या शहरात शिक्षण घेत असताना मिळाली. इसवी सन 1642च्या सुमारास गॅलिलिओ हे प्रसिद्ध शास्त्रज्ञ त्याच शहरात स्थानबद्ध होते. त्याच वर्षी त्यांचा मृत्यू झाला. या घटनेचा बॉईल यांच्या मनावर खोलवर परिणाम झाला आणि त्यांनी विज्ञान संशोधनाचा ध्यास घेतला. अनेक अडचणींना तोंड देत त्यांनी विज्ञानाचा अभ्यास आणि संशोधन सुरूच ठेवलं. कोपर्निकस यांनी प्रतिपादन केलेल्या सिद्धांतांवर त्यांचा गाढ विश्वास होता. त्यांनी खगोलशास्त्रामध्ये संशोधन केलं नसलं तरी भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र या विषयाशी संबंधित केलेलं संशोधन खूपच महत्त्वाचं आहे. रॉबर्ट बॉईल हे त्यांच्या वायुविषयक नियमाबद्दल प्रसिद्ध आहेत. दाब आणि घनफळ यांचा तापमानाशी असणारा संबंध हा नियम दाखवतो. या नियमाला बॉईलचा नियम म्हणूनच ओळखले जाते. अर्थात जे विज्ञान इंग्लिशमधून शिकत असतील त्यांच्यासाठी सांगते, दाब म्हणजे प्रेशर आणि घनफळ म्हणजे व्हॉल्यूम आणि तापमान म्हणजे अर्थात टेम्परेचर.
यासाठी त्यांनी सतत 3 वर्ष संशोधन केलं. त्यासाठी त्यांनी हुक या प्रसिद्ध शास्त्रज्ञाची मदतही घेतली. त्यांनी ध्वनीचं वहन निर्वात पोकळीमध्ये होत नाही हे दाखवून दिलं. A sound cannot travel through vacuum. Sound needs medium. त्याचप्रमाणे ज्योत पेटती राहण्यासाठी आणि सजीवांसाठी हवेची गरज असते हे त्यांनी दाखवून दिलं. साठवलेल्या पाण्याच्या दाबाविषयी त्यांनी संशोधन करून त्यातील त्रुटी दाखवून दिल्या. डेस्कार्टेस या प्रसिद्ध शास्त्रज्ञाने द्रव्याच्या रचनेविषयी सिद्धांत मांडला होता. हा सिद्धांत ॲरिस्टॉटल यांनी सुचवलेल्या 4 मूलद्रव्यांच्या म्हणजे पृथ्वी, हवा, अग्नी आणि पाणी यापेक्षा वेगळा होता. त्या काळी निर्वात पोकळीची कल्पना अनेक शास्त्रज्ञांना मान्य नव्हती. त्यामुळे बॉईल यांनी प्रतिपादन केलेल्या निर्वात पोकळीवर डेस्कार्टेस यांचाही विश्वास नव्हता. त्यांच्या मते संपूर्ण विश्व इथर नामक पदार्थाने भरलेले होते. इथरची ही कल्पना 19व्या शतकापर्यंत ग्राह्य मानली जात होती. हे संपूर्ण विश्व म्हणजे एक गुंतागुंतीची प्रणाली असूनही या विश्वाचे नियंत्रण मात्र गणिताच्या साध्या नियमानुसार होते अशी त्यांची धारणा होती. त्यांनी प्रकाशाविषयी आणि रंगाविषयी केलेले संशोधन मात्र तेवढे यशस्वी ठरले नाही. रॉबर्ट बॉईल यांनी रॉयल सोसायटी या लंडनमधील प्रसिद्ध विज्ञान संस्थेचे अध्यक्षपदही नाकारले. त्याचे कारण मात्र धार्मिक स्वरूपाचे होते. शास्त्रज्ञांच्या जीवनामध्येही अशा प्रकारची द्विधा मनस्थिती निर्माण होऊ शकते, त्याचे हे एक चांगले उदाहरण आहे. तर श्रोते हो, आत्ता आपण ऐकलीत रॉबर्ट बॉईल यांच्याविषयीची माहिती. सुरुवातीला आपण ऐकल्यात ओव्या आणि नंतर अर्थातच त्या ओव्यांचा विस्तार किंवा त्यांचं स्पष्टीकरण. हा आजचा भाग सादर केला डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.